महाड तालुक्यातील मतिमंद व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असणाऱ्या हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण या महाड शहरातील नवेनगर येथील शाळेमध्ये नुकताच जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमास रंगसुगंध महाडचे संस्थापक तथा कोमसाप रायगड जिल्हा अध्यक्ष सुधीर शेठ यांची विशेष उपस्थिती होती. त्याचप्रमाणे शाळेला नित्य सहकार्य करणाऱ्या मेघना पवार, गुरुकुल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज प्रिन्सिपल वासंती राजप्पन, महाविद्यालय प्राचार्य कदम सर इत्यादी मान्यवर देखील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेतर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. हिरवळ एज्युकेशन ट्रस्टचे संस्थापक जलनायक किशोर धारिया यांच्या सामाजिक व सेवाभावी दृष्टिकोनातून या शाळेची प्रगतिशील वाटचाल सुरू असून या दिव्यांग व मतिमंद विद्यार्थ्यांच्या शारीरिक व बौद्धिक विकासासाठी शाळेतील शिक्षक व कर्मचारी वर्ग देखील अत्यंत तळमळीने काम करीत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही विद्यार्थ्यांनी आपले कलाकौशल्य सादर केले आणि त्यास उपस्थितांनी मनापासून दाद दिली. मागील कालावधीत विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थी व पालकांना मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करून या विद्यार्थ्यांसाठी मेहनत घेत असलेल्या शिक्षकांसह त्यांच्या पालकांचे सुद्धा विशेष कौतुक केले. आपल्या पाल्याचा झालेला बौद्धिक व शारीरिक विकास पाहून काही पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून शाळा करीत असलेल्या सहकार्याबद्दल मनस्वी आभार मानले आणि शाळेच्या उत्तरोत्तर प्रगतीबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त असे नवनवीन उपक्रम राबवण्याचे आश्वासन यावेळी शाळा व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आले. शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी शाळेतर्फे मुख्याध्यापिका मंजुषा साबळे, श्रद्धा चोरगे, मयुरी कळमकर, वृद्धा साबळे, सुयोग शिंदे, शैलजा घोटाळकर, अंकिता मोरे इत्यादी शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.